नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो. ती कधीच मोठ्याने बोलली नाही. तिच्या घरात शांतता होती, पण ती शांतता सुखाची नव्हती. सकाळी ती सगळ्यांआधी उठायची, स्वयंपाकघरात जाऊन गॅस पेटवायची आणि जणू काही आयुष्यालाच पेटवत बसायची. चहा उकळताना तिच्या डोळ्यातून पाणी येत नसे, पण मनात काहीतरी जळत असायचं. लग्नाला 10 वर्ष झाली होती, पण तिच्या आयुष्यात बायको हा शब्द फक्त ओळखीपुरताच उरला होता. नवरा होता, पण संवाद नव्हता. घर होतं, पण घरपण नव्हतं. ती स्वतःला समजायची, सगळ्यांच्याच आयुष्यात असंच असतं. पण त्या रात्री झोपताना उशी ओली व्हायची, तेव्हा तिला कळायचं की सगळ्यांच्याच आयुष्यात नसतं. तिचा नवरा चांगला होता सगळ्यांच्या नजरेत. ऑफिसला जाणारा, वेळेवर येणारा, बाहेर कुठेही गैरवर्तन न करणारा. पण तो तिच्यासोबत कधीच नव्हता. घरात असूनही तो कायम कुठेतरी दूर असायचा. फोनमध्ये, विचारांमध्ये, कधी कधी फक्त स्वतःचाच. ती त्याला काही बोलायचं नाही. कारण तिला शिकवलं गेलं होतं की बायकोने जास्त बोलू नये. बोलली तर घर बिघडतं. म्हणून तिने गप्प राहायला शिकून घेतलं. ती आजारी असली तरी तिने सांगितलं नाही, कारण तिला माहीत होतं ऐकणारा कोणीही नाही. कधी कधी ती आरशात पाहायची आणि स्वतःलाच विचारायची, मी इतकी बदलले कधी? चेहऱ्यावर हसू हळूहळू औपचारिक झालं होतं, जणू एखाद्या कार्यक्रमात वापरायचा मुखवटा. एक दिवस तिला कळलं की तिच्या नवऱ्याला तिची सवय झाली आहे, प्रेम नाही. सवय म्हणजे सकाळचा नाश्ता, इस्त्री केलेले कपडे, वेळेवर मिळणारं जेवण. पण तिच्या मनाची, तिच्या वेदनेची त्याला सवयच नव्हती, कारण तो कधी तिला पाहतच नव्हता. त्या दिवशी तिने पहिल्यांदा स्वतःला प्रश्न विचारला, मी नेमकी कुणासाठी जगते का? उत्तर मिळालं नाही, पण प्रश्न मनात राहिला. तिच्या माहेरी ती हसरी मुलगी होती. लग्नानंतर तिला कोणी विचारलं नाही की कशी आहे. सगळे विचारायचे, नवरा कसा आहे, सासर कसं आहे. जणू तिचं अस्तित्व त्या नात्यांपुरतंच मर्यादित होतं. तिला एक मुलगा झाला, सगळे खुश झाले. तिने ठरवलं, मी तरी माझ्या मुलासाठी पूर्ण आई असेल. पण आई होणं सोपं नव्हतं, कारण स्वतः रिकामी असताना दुसऱ्याला भरून देणं फार अवघड असतं. तिचा मुलगा मोठा होत गेला. तो तिला आई म्हणायचा, पण हळूहळू तोही तिच्यासारखाच व्यस्त झाला. अभ्यास, मित्र, मोबाईल. तिला वाटायचं, किमान तो तरी मला समजून घेईल. पण त्यालाही कधी शिकवलंच गेलं नव्हतं की आई म्हणजे माणूस असते, फक्त जबाबदारी नसते. एक दिवस त्याने तिला रागात म्हटलं, तुम्ही काहीच करत नाही, दिवसभर घरीच असता. त्या वाक्याने तिच्या आत काहीतरी तुटलं.
ती दिवसभर काय करत होती हे कुणाला दिसत नव्हतं. रात्री ती एकटी बसून जुन्या आठवणी आठवायची. कधी काळी तिलाही स्वप्न होती, शिकायचं, काहीतरी व्हायचं. पण प्रत्येक वेळी कुणीतरी म्हणालं, आधी घर बघ, आणि तिने घर पाहिलं. इतकं की स्वतःला पाहणंच विसरली. तिला राग यायचा, पण तो रागही तिने गिळून टाकला. कारण राग व्यक्त केला की तिला वाईट बायको ठरवलं गेलं असतं. एक दिवस ती खूप आजारी पडली. ताप, अंगदुखी, अशक्तपणा. ती दिवसभर बेडवर पडून होती. कोणी विचारलं नाही. संध्याकाळी नवरा आला आणि म्हणाला, आज जेवण नाही का? त्या प्रश्नात काळजी नव्हती, फक्त अपेक्षा होती. त्या क्षणी तिला जाणवलं, आपण मेलो तरी कदाचित घरात काही फार फरक पडणार नाही. ती रडली नाही, फक्त शांतपणे उठली आणि स्वयंपाकघरात गेली. पण त्या रात्री तिने एक निर्णय घेतला. तो निर्णय फक्त मोठा नव्हता. ती घर सोडून जाणार नव्हती. ती भांडण करणारी नव्हती. तिने ठरवलं की मी आता स्वतःसाठी जगेन, जरी थोडंसं का असेना. दुसऱ्या दिवशी तिने एक छोटंसं काम सुरू केलं, घरातूनच. कुणालाच फार सांगितलं नाही. हळूहळू तिला स्वतःचं अस्तित्व परत सापडायला लागलं. पण हे सगळं बाहेरून कुणाला दिसत नव्हतं. तिच्या घरात सगळं पूर्वीसारखंच होतं, पण तिच्या आत काहीतरी बदलत होतं. ती आता प्रत्येक अपेक्षा पूर्ण करायला धावत नव्हती. ती थांबायची, स्वतःला ऐकायची आणि तेच सगळ्यांना खटकायला लागलं. तू बदलली आहेस असं तिला ऐकायला मिळालं. तिला हसू आलं, कारण ती बदलली नव्हती. ती फक्त स्वतःकडे परत येत होती. एक दिवस तिच्या नवऱ्याला कळलं की ती त्याच्यावर अवलंबून नाही राहिली. तेव्हा त्याला पहिल्यांदाच भीती वाटली. पण तोही काही बोलला नाही, कारण त्या घरात सगळेच गप्प राहायला शिकले होते. त्यांच्यातला संवाद कायमच हरवलेला होता. ते दोघं एकाच घरात राहत होते, पण वेगवेगळ्या आयुष्यात. ही गोष्ट इथेच संपत नाही, कारण अशी स्त्री एकटी नाही. ती आपल्या आजूबाजूला आहे. कदाचित तुमच्या घरात, कदाचित तुम्हीच आहात. ती ओरडत नाही म्हणून तिला वेदना होत नाहीत असं समजू नका. ती गप्प आहे कारण तिला बोलायची संधीच मिळाली नाही. ही कथा कुठल्या एका बाईची नाही, ही अनेक बायकांची न बोललेली सत्यकथा आहे. जर ही गोष्ट ऐकताना तुमच्या मनात कुणाचा चेहरा आला असेल तर ही गोष्ट पोचवा. कोणाला तरी समजवायला हवं. आणि जर तुम्हाला अशाच वास्तववादी, मनाला भिडणाऱ्या कथा ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या भावना कमेंटमध्ये सांगा आणि अशाच सत्यकथांसाठी Swati Motivational Story चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.